आयुष्याचे दिवस कमी होत आहे हे आपण विसरत चाललो आहोत, याचं आपल्याला भान असायला हवं. कारण गेलेले दिवस जीवनामध्ये परत येत नाही. कारण वादळात उडणारा पालापाचोळाही कधी कोणाची हिरवळ असते आणि याच हिरवळीला आपल्या आयुष्यात आणायचे असेल तर होळीसारखा सण नाही. रंगांची उधळण करणाऱ्या या सणाला तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. होळीच्या आदल्या दिवशी मला लवकरात लवकर सगळं कामं आटपून मार्केटमध्ये जायचं होतं, कारण मला होळीनिमित्त एक वस्तू घ्यायची होती जी मला होळीच्या दिवशीच त्या वस्तूचा उपयोग होणार होता. तर ती वस्तू कोणती हे तुम्हाला मी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि होळीमध्ये तुम्ही काय काय करणार आहे ते मला कमेंट करून सांगा. माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मी मार्केटमधून काय खरेदी केलं हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मला घ्यायचं होतं पुरण यंत्र. आमच्याकडे जुनं पुरण यंत्र होतं, पण ते काही कारणास्तव खराब झालेलं. तर या होळीला मला पुरणपोळीसाठी पुरण यंत्र याची गरज होती, तर मी म्हटलं तेच खरेदी करूया. तर पुरण यंत्र खूप सुंदर आहे, स्टेनलेस स्टीलचं आहे आणि त्यामध्ये 3 जाळ्या येतात. तर तुम्हाला कोणत्या पद्धतीचं पुरण करायचं आहे, जाडं, मीडियम किंवा बारीक, तर त्यानुसार या जाळ्या आहेत. तर खूप सुंदर असं पुरण यंत्र आहे. मी होळीला पुरण यंत्रातूनच पुरण तयार करणार. तर इथे छान बारीकसुद्धा जाळी आहे, याने पुरण खूप सुंदर तयार होतं. तर इथे छान हे पुरण यंत्र कसं लावायचं हे सुद्धा यामध्ये सांगितलेलं आहे. तर खूप सुंदर आहे, स्टीलसुद्धा याचं चांगलं आहे आणि माझी जी इच्छा होती ती पूर्ण झाली आणि मी या होळीला याच पुरण यंत्रातून दुसरी गोष्ट घेतली आहे मी स्टेनलेस स्टीलची रवी. तर माझ्याकडे डाळ घोटणी होती, ती लाकडाची होती, पण काय होतं पावसाळ्यामध्ये वगैरे त्यावर ओली राहिली की ते फंगल्स येतं, म्हणून मग मी ही स्टेनलेस स्टीलची घेतली. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला.